जर एक सोंगटी पटावर टाकली, आपल्याला माहिती आहे सोंगटी म्हणजे डाईस, त्याला आपण क्यूब, ज्याला आपण पासा, ज्याला आपण घन म्हणतो. जर एक सोंगटी पटावर टाकली तर त्याच्या वरच्या बाजूवरील अंक 3च्या पटीत येतील याची संभाव्यता किती? आता वरच्या बाजूला अंक 3च्या पटीत, आता 3ची पट जर म्हटलं, आपल्याला माहिती आहे 3ची पट म्हणजे 3चा फाडा. आता सर्वात आधी एक डाईस, एक डाईस म्हणजे एक सोंगटी, एका सोंगटीचे मित्रांनो सॅम्पल किती होतात? सॅम्पल म्हणजे एकूण शक्यता. एका सोंगटीचे एकतर 1 पडेल, वरच्या बाजूला 2 पडेल, 3 पडेल, 4 पडेल, 5 पडेल, 6 पडेल. कारण की कोणत्याही डाईसला किती साईड असतात? 6 साईड असतात. म्हणजेच सॅम्पल, एका सोंगटीचे सॅम्पल किती बनेल मित्रांनो? 6 बनेल. किती बनेल? 6. मग आता आपल्याला माहिती आहे की प्रोबॅबिलिटीचा फॉर्म्युला काय आपला? प्रोबॅबिलिटीचा फॉर्म्युला आपण पाहिलाय, Probability equals to E divide by S. E म्हणजे काय होते? इव्हेंट. ई म्हणजे होते इव्हेंट. इव्हेंट म्हणजे इच्छित शक्यता, आपल्याला जे पाहिजे ना ते. एस म्हणजे सॅम्पल, सॅम्पल म्हणजे एकूण शक्यता. आता एकूण शक्यता आपण काढल्या किती आहेत? 6. त्यापैकी मित्रांनो कंडिशन काय म्हटलंय? बाजूला अंक 3च्या पटीत. आता 3ची पट, पट म्हणजे ते फाडा, पट म्हणजे फाडा. 3च्या फाड्यात कोण कोण येते? 3 1 3, 3 2 6, म्हणजे दोनच अंक येत आहेत, म्हणजे 2/6 मित्रांनो. बे एक बे, बे त्रिक 6 याचं केलं लहान रूप, म्हणजे आन्सर किती आलं? 1/3. 1/3 किती ऑप्शन आहे? यस सर, तिसरा ऑप्शन आहे. ओके, समजलं मित्रांनो?